गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा अशा जयघोषात सोसायटी मित्रमंडळाच्या वतीने दहीहंडी उत्सव साजरा झाला. या दहीहंडी उत्सवात मिडल क्लास हाऊसिंग सोसायटीमध्ये रहिवाशी उत्स्फूर्तपणे सहभागी झाले. यामध्ये महिला आणि लहान मुलांचा उत्साह पाहण्यासारखा होता.
आली बिजली.
टकमक टकमक बाळलीला, दे ग सखी दे ग झोका पाळण्याला.
माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या हस्ते दहीहंडी फोडलेल्या मंडळांना तसेच लहान मुलांना सन्मानचिन्ह देऊन त्यांना प्रोत्साहित केले. दहीहंडी दरम्यान वरुण राजाने हजेरी लावल्यामुळे आनंद द्विगुणित झाला. सोसायटी मित्रमंडळाची हंडी फोडण्याचा मान जय महाराष्ट्र शिवतेज व्यायामशाळा मंडळ पनवेल कोळीवाडा या मंडळाला मिळाला. त्यांना भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्या हस्ते बक्षीस देऊन सन्मानित केले. यावेळी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, शहर अध्यक्ष अनिल भगत, जिल्हा चिटणीस अमरीश मोकल, उद्योजक राजू गुप्ते, युवा मोर्चा पनवेल शहर अध्यक्ष सुमित झुंजारराव, संदीप पाटील, अमोघ ठाकूर यांच्यासह मिडल क्लास हाऊसिंग सोसायटीमध्ये रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यशोदेच्या घ्या तान्हा बाळा, मुकुंद घ्या कुणी मोहन घ्या, देवकी नंदन मुरलीवाला.